भाजी बनवायची आहे आणि फ्रीज खोलायला गेले तर फ्रीजमध्ये बघतो तर काय एकही भाजीचं नाही. असं झाल्यावर मग आपला दिमाग तर आउट होतेच ना. किंवा कधी कधी असंही होते की नेहमी नेहमी त्याच त्या चवीच्या भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येते. मग आपल्याला असं वाटतं काहीतरी झणझणीत आणि मस्त स्वादिष्ट असं खावं असं काहीतरी. तर तसंच जर तुम्हालाही काही खायचं असेल तर ही भाजी नक्कीच तुमच्यासाठी आहे, तीही स्पेशल विदर्भ स्टाईल. राम राम मंडळी, आपल्या सर्वांच्या Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंट करा. तर इथे आपण बनवणार आहोत चुनवडी. चुनवडी म्हणजेच बेसनवडी. हो, अगदी साधी आणि सोपी, बनवायला जेवढी सोपी खायला एकदम अप्रतिम लागते बरं का ना, अगदी नॉनव्हेजलाही ती मागे टाकते. चला तर मग बनवूया. त्यासाठी इथे मी काय केलेलं आहे, आधी मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये काय तर थोडेसे शेंगदाणे, थोडंसं खोबरा किस, थोडेसे धणे आणि थोडेसे तीळ घेतले ते सर्व, आणि थोडासा दलिया घेतला होता बरं का, तो मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा तव्यावर. त्याच्यानंतर मी एक कांदा घेतला, तोही व्यवस्थित चांगला शिजेपर्यंत व्यवस्थित भाजून घेतला खरपूस असा. त्यानंतर ते बारीक करून घेतलं सर्व साहित्य मिक्सरमधून आणि इथे ठेवलेली आहे कढई. कढई ठेवली, त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी दिली आणि नंतर टाकलं अद्रक लसूण. अद्रक लसूण छान मस्त शिजल्यानंतर त्यामध्ये टाकलेले मसाला जो आपण जो आपण बनवून घेतलेला होता तो मसाला बनवताना एकदम बारीक वाटायचा बरं का. आणि हा सर्व मसाला आता मस्त तेल सुटेपर्यंत परतू द्यायचा. पण एक दक्षता घ्यायची की तो खालून लागायला नको म्हणून हलकंसं पाणी सोडून त्याला व्यवस्थित शिजू द्यायचा. त्यानंतर तो मसाला शिजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ही भाजी चांगली झणझणीत पाहिजे आहे तर त्यामध्ये टाकायचं मस्त लाल तिखट, हळद, तुमच्या घरी असलेले मसाले, थोडंसं आमचूर पावडर, एवढं सर्व टाका आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर त्यामध्ये पाणी टाका, गरम पाणी टाकायचं बरं का, आणि ते तिकडे उकळी येऊ द्या. नंतर इकडे आपण चुनवडी बनवण्यासाठी बेसन घेतलेलं आहे. बेसन व्यवस्थित चाळून घेतलं, त्यामध्ये टाकलेले थोडीशी हळद आणि जिरं, मीठ हे सर्व टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या. थोडंसं तिखट घातलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे.
बघा अगदी या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आणि इथे आपल्या चुनवडीच्या याच्या रस्स्यामध्ये आपण आता गरम पाणी सोडलेलं आहे, म्हणजे मसाला तो व्यवस्थित शिजलेला होता. आता हे पाणी उकळी आल्याशिवाय आपल्याला वड्या सोडायच्या नाही. बघा पाणी आता व्यवस्थित उकळी आलेलं आहे. आता आपण यामध्ये वड्या सोडून घ्यायच्या आहेत. बघा या प्रकारे सोडून घ्यायच्या, किंवा तुम्ही जर लाटून टाकल्या तरीही चालते, पण आमच्या इकडे तर चुनवड्या बाबा अशाच बनवते. बघा मस्त व्यवस्थित शिजू द्या. इकडे आभाळ गडगडत आहे आणि हे तर बाबा भा आपली भाजी झालेली आहे तयार, मस्त एक नंबर. हा चुनवडे शिजण्याची ओळख काय, तर जेव्हा आपल्या वड्या वर येतात ना तेव्हा समजून जायचं की आपल्या वड्या शिजलेल्या आहेत. बघा किती सुंदर दिसत आहे. आणि ही भाजी तुम्ही भातासोबत खा, शिळ्या चपातीसोबत खा, ताज्या चपा चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, कशासोबतही खा. जर तुम्ही काला करून खा किंवा तुम्ही काय म्हणता त्याला चुरून खा, तुम्हाला जसं खायचं असेल तसं खा, एक नंबर लागते.